तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं आजच्या व्लॉगमध्ये. आणि आज आपण परत ते String Art पूर्ण कंप्लीट करणार आहोत. पहिले आपण केलं तर तुम्हाला सांगितलं काय काय झालं, तुम्ही जर जुना व्लॉग पाहिला असेल तर. आता हे न्यू व्लॉग आहे आणि आज आपण कंप्लीट करणार आहे. खूप प्रॉब्लेम आले तर सगळे जास्त करून जर त्याला आपल्याला क्लिअर करायचं आहे तर आपल्याला नेलची साईज म्हणजे नेल्स वाढावं लागेल. आता 116 आहे आपले खिळे, तर 200 230 पर्यंत खिळे न्यावं लागेल जर ते स्पष्ट करायचं असेल तर. ते करून ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला करता येणार नाही, ते जास्त वाढवता येणार नाही साईज नेलची. तर मग आपण ज्या साईजमध्ये आहे जसं आहे तसंच बनवून पाहणार आहे आणि फटाफट ब्लॉग बनवू, छोटासा बनवू. आणि ह्याच मोबाईलमध्ये बघायचं आहे आणि ह्याच मोबाईलमध्ये शूट करायचं आहे, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम येईल. तर चला आपण आता सुरू करू नेल आर्टला फायनली जसं जमन तसं, आणि फायनल रिझल्ट तुम्हाला दाखवतो मी. तर हे नेल आर्ट आहे आपल्या मोबाईलमध्ये आणि हे फायनल आहे. तर फायनल आपली इमेज अशी दिसणार आहे. ही इमेज आहे ती, इथं आपण नेल आर्ट करतोय तर ही अशी होणार आहे, असं होणार आहे त्याच्यामध्ये. तर आता हे दुसऱ्या फोननी शूट करू आपण आणि या फोननी करायचं आहे. तर बघा हे खाली नेल वगैरे सगळी डिटेल दिलेली आहे, किती नेल लागत आहे किती नाही, सगळी डिटेल दिलेली आहे. तर चला आता आपण आता नेल आर्टला सुरू करू. चला मग आता आपण चालू करू. तर पहिलं स्ट्रिंग आहे आपलं 1 नंबरपासून तर 4 नंबरपर्यंत. तर सगळ्यात पहिले आपण आता हे गाठ मारून घेऊ आणि इथून आपलं String Art सुरू होऊन जाईल. मला गाठ पण मारता येत नाही एवढ्या बारीक जागेमध्ये, कशी तरी मारून घेतो गाठ. तर पहिली गाठ मारून घेतली मी. आणि पहिलं होतं आपलं सिंगल, तर मग हे 4 नंबर आणि 4 नंबरमधून तर घ्यायचं होतं आपल्याला 88 नंबरमध्ये. तर 88 नंबर कुठे, 88 नंबर कुठे, 88 88 88 77, हे 88 नंबर. 88च्या नंतर आपल्याला इकडं घ्यायचं होतं 32 18 नंबरला. असंच करत करत मी पूर्ण कंप्लीट करतो, कारण की आपल्याला याच फोनमध्ये ॲप आहे ते आणि याच फोनमध्ये बघायचं आहे. तर मला याच्यातून शूटिंग बंद करून या दुसऱ्या फोनमध्ये चालू करावं लागेल. तर आता मी या फोनमध्ये शूटिंग चालू करतो आणि फास्ट फॉरवर्ड करून घेतो. तर चला मग आता सुरू करूया दुसऱ्या फोनमध्ये आणि आपलं कंप्लीट करूया. मित्रांनो तर बनवलं थोडंफार झालं, अर्धच्या वर कंप्लीट झालं आणि असं दिसतंय आता हे बघा, हे असं दिसतंय. मी तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवून पण त्याच्या पहिले सांगतो, जर तुमच्याकडे जास्त रिकाम टाइम असेल तेव्हाच हे काम करायला घ्या, कारण की याला खूप जास्त टाइम लागतो. मी आता झालं मला 1 तास झाला बसलेलो आहे मी, आणि तरी थोडंसंच कंप्लीट झालं, अजून भरपूर बाकी आहे. तर तुमच्याकडे जास्त टाइम असेल तरच हे करायला बसा, नाही तर बसू नका. आता बघा मी एवढं झालं आणि तरी मला गॅरंटी नाही का बाबा हे परफेक्ट बनतं का नाही बनतं, कारण की त्या ॲपवर काही भरोसा नाही आहे. तरी चला बनवतोय आपला व्हिडिओ बनवून त्यासाठी बनवतोय, तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवतो. एवढं बनवलं मी आता 1 तासामध्ये फक्त एवढं झालेलं आहे आणि भरपूर टाइम लागतोय.
आणि तरी बी गॅरंटी नाही का बाबा बनून का नाही बरोबर, कारण की ते ॲपवरच वेगळं दाखवत होतं. पण तरी आपल्याकडे काही ऑप्शन नव्हतं म्हणून आपण बनवलं. आणि काल पण व्हिडिओ एक पार्ट शूट केला होता, मग दुसऱ्या पार्टसाठी तिथं शूट करावंच लागेल, त्याच्यामुळं मी बनवलं. आता एवढं बनवलं, चालूही बनवलं, पण कंबर आणि ते सगळं दुखतंय, तर त्याच्यामुळे तुमच्याकडे जास्त टाइम असेल तेव्हाच बनवणं, नाही तर बनवू नका. तर फायनली मित्रांनो आपलं आर्ट वर्क पूर्ण झालेलं आहे. त्या ॲपमध्ये जर दाखवलं तसं केलं आम्ही, बट मला नाही वाटत आम्ही एक्सपेक्ट काय केलं होतं. तुम्हाला मी दाखवून देईन माझ्या साईडला फोटो, त्यांनी पहिले काय दाखवलं आणि जेव्हा आम्ही क्रिएट केलं तेव्हा काय झालं ते तुम्हाला आम्ही आता दाखवतो. म्हटलं होतं ब्लॉग एकदम छोटा ठेवून, त्याच्यामुळे एकदम छोटा ब्लॉग केला, जास्त बोललो नाही आणि सरळ आपलं काम केलं. बट तरी बी मला असं करत करत 2 तास झाले. आणि बघा हे कुठं काय झाला, तुम्हीच तुमच्या डोळ्यात बघा, काय अवघड काम आहे. हे बघा, हे बघा, हे आर्ट वर्क तुम्हाला मी बाजूला साईडला दाखवून देईन फोनमध्ये. त्या ॲपने सुरुवातीला काय दाखवलं होतं आणि फायनल रिझल्ट आपल्याला काय भेटला. भारी वाटतंय का तुम्हाला? कसं वाटलं? मला तर असं वाटतं आता इथं ठोकून द्यावं हे भीतीला, छान वाटतंय की नाही? तरी या आर्टवर्कमध्ये कुठंच आपल्याला फोटो वगैरे काही दिसत नाहीये. तर असा झाला आपला फायनल रिझल्ट. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो तुम्ही पाहिला असेल आपला फायनल रिझल्ट काय भेटला आणि जे आपल्याला दाखवलं होतं ॲपमध्ये सुरुवातीला आपल्याला कोणत्या फोटोचं बनवायचं होतं, माझ्या भाषेचं माऊचं बनवायचं होतं आपल्याला फोटो, पण हे असं बनला. आता त्या ॲपची चुकी आहे का माझ्याकडून काही चुकी झाली ते काही सांगता येत नाही, बट मग तरी बी हे वेगळंच झालं काहीतरी आणि आपल्याला काहीतरी वेगळंच करायचं होतं. पण जाऊ दे, असो, आपल्याला अनुभव तर भेटला, अनुभव सगळ्यात मोठा आहे. आणि आपला व्हिडिओ पण बनला, ब्लॉग पण बनला. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा आणि असेच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय बाय.